I love you जानेमन.
ओ त्याने म्हणा तोंडा तुझे पैसा नाही ना.
म्हणतो एवढा गुरट भडक वास कस काय राहणार? चांगला वास होता, वास मग फरक कस काय पडी घ्या म्हणतो. हॅलो,
अहो नमस्कार.
राम राम.
हो, मी तुम्हाला नमस्कार घातलाय.
म्हणलं नमस्कार. बरे बरे, तब्येत पाणी व्यवस्थित आहे?
नमस्कार. हो, बरं आहे. चांगले चांगले.
जेवले का आपण?
हो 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 जेवले ना.
वा वा. तमाशा काय नावाने आपला?
अनिता राणी अमळनेरकर.
काय सांगा रे, काय सांगा?
ती बाई काय बोलली?
ती बाई काय बोलली, काय ना बोलली?
ती बाई काय बोलली? आणि त्याला अंधारामा कर.
धर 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 धर. ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो, तुला काय संबंध? हा तुला काय संबंध? हा ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो? वा रे वा, वय तिला काही लाज बी नाही वाटत.
ओ, काय बोलताय तुम्ही?
आधी
काय बोलताय?
अंधारामा कर म्हणे.
राग करते तर हे थोडंफार बोले ना.
अंधार अंधारामा
ए, आवाज बंद. ए, आवाज.
का आधी आई तू काय बोलली?
अनिता राणी अमळनेरकर.
मला माहिती मला माहिती होतं का ते? मला माहिती होतं का ते? काय बोलली तू?
अनिता राणी अमळनेरकर.
आलं बरं मी तुला आई बोललो, तुला आई बोलू तुला.
काय काय बोलला का?
आणि त्याला काय आलं राव का?
अरे ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो का मेणबत्ती लई सर करो,
त्याच्या बापाचं काय जाते पण?
असं तू करणं, तू काही बी करणं, त्याला काय संबंध आहे?
अ, काय चांगलं बोलायचं बरं का, चांगलं बोलायचं, नाही संताप द्यायचं नाही मला.
तमाशा. मी वाईट मी वाईट मी वाईट माणूस नाही आता.
वाईट नाही, किती चांगलं दिसतंय मला.
हा माय घालेले मी, माय घालेले माय.
हो, माळ सांगा, माळ माळ माळ, अशी माळ सांगा, माळ.
हा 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 तमाशा तुमचा आहे.
हो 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 हो
वा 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 वा. अनिता राणी अमळनेरकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
हो
बरं मी काय म्हणताय नो, तुम्हाला मग बाया कितल्या आहेत बरं सर्व?
हो, बोला ना. बारा आहे बारा.
बारा बारा बाया आहेत.
हो
आणि लेडीज
हो, लेडीज ना काय एकच झालं.
लेडीज आणि बाया एकच आहे.
हो,
आणि मग आवरता कितल्या आहेत? आवरता
किती पागल माणूस दिसतोय मला.
हा हा
अहो एकच झालं ते.
बारा बाया आहेत.
हो,
कलाकार कितला आहे? माणसं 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 वीस जण, बारा बाया.
काय झालं? वीस आहे वीस, बारा बाया.
बारा बायाने वीस जण कसं काय भागस तू ना?
हो,
तमाशा ना तमाशा ना तमाशा ना सांगेल ना आता.
अहो चांगलं बोला की.
तसं नाहीये. बारा बाया आणि वीस माणसं कसं काय होईल बरं तुम्हाला? एक एक माणूसने जरी गाणं म्हणत तर वीस गाणं, आणि तुम्ही बारा बाया.
बरोबर. हा हा.
हा काय एक नवं आहे ना का
ओ, काय मग असं बोला ना, बरोबर लागतं.
गाणं गाणं असं असं का?
हो.
हा, आमना बी नंबर लागे का?
कशाचा?
आम्ही बी गायक आहेत ना आता.
गायक आहे तुम्ही, गायक आहे असे का?
हा हा आता तुलावरून सुद्धा गाणं तयार तयार करत नाही.
माझ्यावरून माझ्यावरून खरंच का?
हा हो. मग हा.
असे का? बोलून दाखवा.
मालकनं नाव काय?
काय झालं?
मालकनं नाव
देवा भाऊ.
आता घेतो तिने बाय ना बडवा, तर ते कोणी पाहिजे ना तेव्हा तर गाणं तयार होईल.
देवा भाऊ का?
हा
तू कोण आहे मग?
मी एक होतो मग मग part two लिहिले, मग तुम्हाला दोन्ही सोडून गाणं तयार करत हा तू तू आता उभा राह, आता उभा राह आता.
चालेल चालेल.
बाई, मी कलावंत आहे हे तुम्हाला वाटत नसेल ना तर जिमप्रू आता उभा राह, याल ती जागा देणार आहे.
हा,
हा, आता मी गाणं तयार करत. मास्तर, सर्व पट्ट्या पाणीमध्ये धुई टाका आणि आर्गनले साबणला इथून धुई टाका. आय
हे काय होतं?
गाणं ना स्टोरी
सूर आहे, किती छान आहे हो.
आय नको देऊ रे बापा माले खेडा गाव मा. आता बहुतेक लोक असले वाटणं होईल की आई गाण्याने चाल ती नाही आहे दुसरी आहे. नको देऊ रे बाबा माले खेडा गाव मा, की नवरा करजो शहर गाव ना. पण हे गाणं ज्याने म्हटलंय त्याला ती चाल त्याने लावलेली आहे आणि आता हे गाणं मी म्हणतोय तर या गाण्याला चाल मी लावलेली आहे. बाई फुटाणा मग तो तो तर गाणं रंग भरी. नको देऊ रे बाबा माले खेडा गाव मा, नको देऊ रे बाबा माले खेडा गाव मा. विशाल भाऊ सांगस तुले ठेव रे ध्यान मा. विशाल भाऊ सांगस तुले ठेव रे ध्यान मा. हुईन चप्पल तू ना पाय मा देरे कान मा. ताली बजाव, ताली बजाव. कुशल द्या कोणी जागा समय राहणार बळवी ना तो. बाई
आणि काय मग मन झालं तुला का?
मी दुसरं गाणं म्हणतो मग. हो बाई, तमाशा तुमचा आहे.
हो हो बोला.
मी काय म्हणतो, आम्हीही कलावंत आहे, पण अद्यापर्यंत आम्ही जे तीन प्रश्न घेऊन फिरतोय आमच्या प्रश्नांचं उत्तर कोणीही दिलं नाही.
असे का?
तर माझा माझा मला माहिती आहे ना पण बरं मी काय म्हणायचं, तर मी तुम्हाला प्रश्न टाकतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणार.
हो बोला.
ठीक आहे.
हा, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं तर ठीक, नाही दिलं तर याला पैज पाडली पाहिजे.
चालेल. काय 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 डबल बोला.
माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं, तू जर हरली तर मग याला पैज पाहिजे ना का हो? ए, तुम्ही मना करून राहा. तुम भी बेटी मोछ वाले की किंमत मोछ वाला करेगा का हो? अय, प्रश्नाचं उत्तर देशील पण तू एकटीच आहे ना, एकटीच आहे ना.
बोला. ते हा अहो असं बोला ना, एकटीच नाही आहे, लय गर्दी आहे.
हा मग हा बोला.
बोलू का? आशा, गोदी, सपना, काजल, किस्मत, रोशनी, कृष्णा, चला लवकर बोलू हो.
ते ती लोस लोस निभी आहे काय? नाव काय?
ह्याचं नाव तुम्ही आता काय बोलले? खरं नाव ते आहे त्याचं. आ? अहो या मुलगीचं नाव गोदी आहे, गोदी.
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 गोदी, ओ गोदी, अरे तुम्ही मायणी फोन लाव, फोन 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 लाव, फोन लाव, फोन फोन फोन. मी काय म्हणालो?
बोला.
ही नाव काय आहे?
गोदी, गोदी.
आणि मग हिचं नाव काय आहे?
ह्याचं नाव, अहो ह्याचं नाव आहे ना गोदी.
हा हा हा, भूती बुद्धी,
ते ते
ओ बुद्धी, देत याला तोंड मग मोती. हिचं नाव काय आहे?
ह्याचं नाव आशा.
हा हा,
आशा.
आशा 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 आशा, बोला आशा.
जी. जी. जी.
वाजू का तुला ताशा का पहिलंच पान फुटेल?
कशाला?
काही
हे नाव काय आहे?
ह्याचं नाव पुष्पा.
हा हा, देखा रे, काय नाव आहे? खूपसा. खूप खूप झाले. पुष्पा पुष्पा,
जी.
तुझं नाव पुष्पा आहे?
हा.
अरे पुष्पा समजलं का तुम्हाला? पुष्पा म्हणजे प पतंगाचा प, स षटकोनाचा स, म्हणजे एकूण टोटल षटकोन पुष्पा. हा, तिचं नाव काय?
ह्याचं नाव आहे ना, अहो लय लाडकी पोरगी.
हा, लाडकी आहे, लाडकी आहे, पण मग लाडकी घे.